आज आम्ही आमच्या गोयचे मुक्ती दिनाचे बासठाव्या वर्ष वर साजरी करता आणि ह्या मुक्तीक लागून आमच्या जाट्यांनी कितलेशेच जाणट्यांनी आमच्या बलिदान दिल्ले असा आणि ह्या लढ्यात कितलेशेच आमचे जे गोयकार आशिले जो भाय आशिले त्यांच्यानी आपला मोलादिक वाटो दिल्लो असे कितलेशेच असं ज्यांची नावं इतिहासात पर्ली गेल्या आणि तसेच कितलेशेच असतले त्यांची नावं आमच्या फुड्यात केनच येऊ ना आम्ही त्यांना याद करता आणि ज्यांची नावं इतिहासात गेले गेल्या स्वतंत्र मुक्ती उपरांत त्यांना कसलो भोवमान मिळो हे अजून आमच्या पर्यंत अजून के स्वतंत्र विरची आज तुम्हाला काणी घेऊन आलेलो असा आणि आमच्या माध्यमातल्या ह्या आमच्या युट्यूब युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगा प्रयत्न करता आणि ताजी जतन करून दोघांम असांती सर आणि मुक्तीवीर मोहन रांगडे पन्नासशे दोया झाला एक, एक काळे पावल पोर्तुगीजांनी आमच्या गो गोच्या भूमीचे दौरले आणि तो एक क्रूर काळ आशिल्लो साडे चारशे वर्षा आमच्या गोयच्या भूमीचे या क्रूळ काळात म्हटल्या पुर्तुगीजांनी राज्य केले हो, आमचो क्रूर काळ चालू आशिल्लो त्यांना आमच्या गोयकारांचे कितलेशेच जावपाक लागले जाऊन अत्याचार जवळपास पोर्तुगेजांनी बाटाबाटीचा प्रयत्न केलो खूपसो आणि आणि कितल्याश्या लोकांना हंगल्या धर्मांतर करचे पडले आणि जर दर धर्मांतर करिना जाल्यार तांचेर अक्षरशा त्यांना मारताले जर ओल्ड गोवा हांगासर जो हात थांबो आसा तो प्रतीक असं म्हटल्या जे धर्मांतर करी नाशे जे करताले बंड तांकां त्यांना व्हरून ते त्यांचा हात कातरून उडयताले त्या लागून एक तो एक मोन्युमेंट तो असा पळून जेन्ना गोंयान धर्मांतरचे प्रकरणां वाढव लागली कांय लोकांनी आमच्या गोंयांतल्यान पलायन करून बाकीच्या राज्यांनी गेले तशेंच आमचे जे काही क्रांतिकारी आशिल्ले तेंच्यांनी बंडाई के लिए अ आ... शिवाजी महाराजान छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या राजांनी हंगा येऊन पोर्तुगीजांना अक्षरशः धावडव प्रयत्न केला तसंच संभाजी महाराजांचे बी योगदान ह्या स्वतंत्र लढ्याक आशिले पण पोर्तुगीज असा ते हंगाडे चारशे रावले आणि काही आमच्या फितूर लोकांना त्यांना ती मदत जाताली पण आमच्या जे क्रांतीकार आशिले जो पर्वा ना करता आपल्या जीवचे पर्वा ना करता आपल्या आपल्या फॅमिलीची परवा ना करता ह्या लढ्याक आपले पूर्ण सहयोग आपले पूर्ण जीवन त्यांच्यानी समर्पित केले गोयच्या मुक्ती लड्याक मोहन रानाडे यांच्यानी आपले जे जीवन आशिल्ले ते समर्पित केले त्यांचा वाटो जो आशिल्लो गोयच्या मुक्ती लड्याक एक महत्वाचा वाटो आशिल्लो त्यांचा जन्म जो असा तो महाराष्ट्रातल्या पुण्या शहरात झाला आणि त्यांचे शिक्षण पुण्यानच झाले त्यांच्या घरांच एक स्वतंत्र गिरांचे रगत आशिल्ले ज्यांना त्यांचे शिक्षण ज्यांना पूर्ण झाले त्यांना ते एक चलून गोव्यान आले आणि आए पेडणे हंगा राहून ते लहान लहान भरग्यां मराठीतल्या शिक्षण देवपले प्रायवेट आणि तसेच मुक्तीक लागून गोच्या भितरल्या भितर चळवळी करुर्तुगीजांना कर कळले की असं एक मनीस हा तो चलून गोन लोकांक फुलता मुक्तीक लागून त्यांच्यानी त्याच्या ते अगेन्स्ट अ... वॉरंट जारी केले त्यांना मोहन रामे सरांक ज्यांना हे कळले त्यांना त्यांच्यांनी हंगच्यान वचपचे थरयले आणि ते परत आता तसे पुण्यात गेले आणि परत आ... एकोणीशे पन्नासान ते गोयात आले आणि सवयवे हांगासर ते लागले आणि परत तेंच्यांनी आपला जो जे काम आशिल्ले मु गोवा चळवळी मुक्ती चळवळीचे ते सुरुवात केली आणि सवयवे राहून ते एक तर शिक्षण दिवपाक लागले तशेंच गोंयान मुक्ती गोयात मुक्ती मेळची म्हणून चळवळी कर संघटना उभी केली गोवा मुक्तीक लागून आणि त्या तशेंच आमच्या भुरग्यांक तेंच्यांनी तयार केले आणि ते, ते जे हे बंड करता एक म्हणजे क्रांतिकारी अशी चळवळ केली की ते पोलीस जे पोलीस स्टेशन आशिले थंय वचून ते, ते, ते हत्यारं चोरता आणि गोवा मुक्तीक लागून जो हा, तो उपयोग करताले जेव्हा सवयवेरे राहून त्यांना सगळ्यो चळवळी करताले त्यांना त्यांना परत पोर्तुगेजांना कळले की हो मनीस परत हर सवयवेरे येऊन अश्य चळवळी करतात त्यांना हंगास दडीपार तडीपार एक फर्मान काढला मडे आणि तेंका त्या एकोणीसशे पन्नासान तेंका तडीपार केले आणि तेंका परत एकदा गोंयांतल्यान तेंका भायर वेचे पडले परत मोहनराकडे हार मानवला परत ते आले एकोणीसशे त्रेपन्नात आणि परत आपली जी गोवा मुक्ती चळवळ आशिली ती फुढे गेली आणि एकोणीसशे पंचावन्नात अशे त्यांच्यानी के हे केले शौर्य कथा तयार केले की के एकोणीशे पंचावन्न त्यांच्यानी आपले जे सहयोगी असले त्यांचे पोलीस स्टेशन लुटपचं एक एक हे केलं प्लान केला दीस थरयलो बेतीची जी पोलीस चौकी आसा ती लुटपाची त्यांचे सगळे सहयोगी जे पुर, आमचे क्रांतिकारी आशिल्ले ते सकाळी उठले आणि बेतीच्या जे आऊटपोस्ट असा त्याच्या भरले आणि सगळ्या प्लानिंगेनुसार त्यांच्यानी ही बेती ए, ए, जी ती पोलीस चौकी आशिल्ली ती लुटपचं ठरले चडसो जो फर्स्ट फाटो आशिल्लो म्हणजे पुलीस जे चडशे आशिल्ले ते पणजे आशिल्ले आनी तेन्ना मांडवी पूर नाशिल्ले आनी त्या कारणान ते थंय रोखडेच पाव शकना हे तेंका खबर आशिल्ले आनी ते चडशी तेंची हत्यारां आसा ती ते बेती दवरताले आनी सगळो प्लानिंगेनुसार तेंच्यानी सगळे थारायले जेन्ना तेंच्यानी पळयले हांगासर पुलीस जे आसा हवालदार आसा ते मस्त रिकी तेंका बेफिकीर तरेन आसा आणि हेच्यानी त्यांचे अटॅक केला हे ॲटॅकां एक त्यांचा हवालदार आशिल्लो कस्टोडियन फर्नांडीस हर मोहन रांगडे त्याचे पहिली गोळी मारली आणि ते फुडे गेले जे सगळे घडताले त्यांना फुडे गेल्या उपरांत त्यांच्यानी सगळी हत्यारांना एक के एकटाय केली म्हणून जेव्हा ते बाहेर पडता दुसरे जो आणि दोन तीन हवालदार असे त्यांच्या गोळीबार केला त्यांना मोहन रांगडे एक गोळी लागली आणि तसेच तेच अवस्थेन ते पळपाचो प्रयत्न करता तांकां खबर आशिल्ले जेन्ना जर हे रोखडेच पळना जाल्यार पणजेच्यान रोखडेच बाकीचो सगळो फोस फोटो येता हेंचेर अटॅक करतो बेगातल्या बेगेन वचपाक जाय आसलें आनी तशेंच तेंच्यांनी गेले भारत म्हणून घायल आशिल्ल्या असल्या कारणात वचपाक जायना जालें त्यांचे जे साथी आशिले ते उकळून मरताले म्हणून तेंचे कडेन परत परत मागणी केली तुमी म्हाका सोडून चला ना सगळे आम्ही मरतले माझे कितें जाता ते पूण की चला असे आमचे शिवरवीर आमचे क्रांतिकारी आशिल्ले त्याच्या उपरांत ते ताका ते, ते तेजे साथी आशिल्ले ते सोडपाक तयार नाशिल्ले पूण तरी आसतना लास्ट असताना लाईनी अट घातली तुमी आमच्या गोंयाक लागून एक झुज दिया माझे कितें जाता तें जा तुम्ही चला ह्याच्यात अशे करून सगळीं हत्यारां घेतली आनी तेजे जे साथी आशिल्ले ते गेले पणजेच्यान पणजेच्या अर्द्या वरान जेन्ना फेरी आशिल्ली फेरयेंतल्यान जो सगळो पुलीस कर्मी आसलो तो पुर्तुगीजांचो पावलो थंय आनी आणि मॉनराकडे तेंच्यांनी बंद केलो आनी ताका तेजेर खटलो चलो पुर्तुगीज कोर्टात पोर्तुगीजाक आनी तांकां अठ्ठावीस वर्साची शिक्षा जाली हें सगळें सगळे एकोणीसशे जालें तेज्या उपरांत उपरात एकसठ एकसष्ट गोंयाक आमच्या मुक्ती मेळ्ळी आनी तरी असताना मोहन गांगडे हे जेन नाशिल्ले तेज्या उपरांत आमच्या तामिळनाडूच्या सी एमां तसेच एक त्यांचं क्रिस्तावंत पॉप असा त्यांनी एक रिक्वेस्ट केली पोर्तुगीज सरकारा की त्यांना सोडचे आणि चौदा वर्षां उपरांत त्यांदा वर्षाची ख्यास्त भोगल्यानंतर जेव्हा मोहन नांदडे हे परत गोयन आयले आणि त्यांच्यानी रेड क्रॉस सोसायटीचे अध्यक्षपण आता ते कंटिन्युअसली त्यांच्याकडे उरले आणि अशे ते गोयक लागून एक समाजसेवा लागले एकोणीस दोन हजार त्यांना पद्मश्री भूषण त्यांना सन्मान मिळाला तसेच सांगली सांगलीच्या जे पुरस्कार असा तो त्यांना फावो झाला तसेच गोयचे कितलेशेच पुरस्कार असा ते त्यांना फावो झाले असे क्रांतिकारी आमच्या गोयाक लागून लढले लग आमकां ही मुक्ती आयज आज हे दीस पळयतात त्यांच्यानी <coughs> दोन पुस्तकां बरली एक तर स्ट्रगल अनफिनिश या एक पुस्तक सतीचो तसेच वाण हो अशें असे एक पुस्तक बरं आणि ते आधारित असं आमच्या फ्रीडम स्ट्रगलाचेर अशे तरेन त्यांचे गोंयाक लागून खूपशे योगदान दिले आपले जे जीवन असतात ते गोयाक लागून सॅक्रिफाईस केले त्याच्या उपरांत ते जाणटेपणान जे असा ते परत पुण्याक वचून रावले आणि दोन हजार एकोणिसांत तेंचे निधन जाले आणि तेज्या उपरांत एक आमचो एक तारो असो आमच्या हांगाच्यातल्यान पयस जालो अशे शूरवीर आमच्या गोंयाक लागून झगडले आनी आमच्या आमकां मुक्ती दिली सो सॅल्यूट टू ऑल ऑफ देम एंड थँक्यू वेरी फॉर वॉचींग माय विडियो